हे आहे पंढरपूर बसस्थानक, ज्या बसस्थानकात ST buses मोठ्या प्रमाणात लागतात. आज त्याच ठिकाणी सर्व प्रायव्हेट गाड्या व डिपार्टमेंटच्या गाड्या अशांचं पार्किंग स्थळ झालेलं आहे. आणि येथील गाळेधारक हे नुसते बघ्याची भूमिका घेत आहेत की जेणेकरून पैसे गुंतवले व इथं वारीच्या टायमिंगला व्यवसाय होईल, धंदा होईल, अशा हिशोबाने ज्यांनी ज्यांनी गाळे घेतले त्या लोकांचा पूर्णपणे हिरमोड झाला असून सध्या हे गाळे ओस पडलेले आहेत. तर गिऱ्हाईक किती दिसतंय आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. ज्या वेळेला आषाढी वारीची आज एकादशी आहे, परंतु हे वारकऱ्यांनी फुलून गेलेलं आहे. तर याला ST महामंडळाचं नियोजन शून्य कारभार म्हणता येईल. सध्या आपण बघतोय की कुठल्याही गाड्यात काहीही किंवा हॉटेलमध्ये सुद्धा काहीही कस्टमर ग्राहक दिसत नाही. ज्याप्रमाणे आषाढीवाडीच्या हिशोबाने दिसायला पाहिजे ते कसलंही काहीही इथं दिसत नसून नवीन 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 करणं गरजेचं आहे, परंतु या जुन्याला डेव्हलप करून अजून काय करता येईल, हे नवीन स्टँड तिथे ह्याच्यापेक्षा अगोदरचं जुनं स्टँड हे जर मोठं केलं तर इथं चंद्रभागा बसस्थानक जे तिथं केलेलं आहे ते बसस्थानक पूर्णपणे इथं बसू शकेल.